नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आहे धुलीवंदन. धुलीवंदनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण धुलीवंदन स्पेशल कुकरमधील एकदम झटपट होणारी मिक्स chikanbiryani बनवणार आहोत. तर जास्त वेळ न लावता आपण आपल्या रेसिपीला इथे सुरुवात करूया. तर इथे मी घेणार आहे 2 बाऊल बासमती राईस. अख्खा राईस आहे हा, अख्खा बासमती राईस. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, राईस घेऊन एकदम स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला 30 मिनिट भिजत ठेवायचं आहे. तर छान असं 2-3 पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर आपल्याला त्याला 30 मिनटं 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतून तांदळात ठेवायचा आहे. तांदूळ यासाठी भिजत ठेवायचा कारण काय होतं, तांदूळ भिजल्यानंतर तो छान असा फुलतो आणि एकदम सुटसुटीत अशी आपली biryani होते. त्यानंतर दुसरी स्टेप्स आहे आपली, चिकन आपल्याला इथं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. biryani बनवायची आहे त्यामुळे चिकनचे पीस पण असे मोठे मोठे घेतलेले आहेत. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे 1 वाटी फ्रेश दही. त्यानंतर याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे रेड चिली पावडर, त्यानंतर 1 चमचा हळद आणि मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे, कारण आपण इथे चिकनला लावणार आहोत. त्यानंतर बाकी मसाल्यांना पण आपल्याला मीठ लागणार आहे. त्यानंतर इथे घेतलेला 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा biryani मसाला आणि 1 चमचा चिकन मसाला. म्हणजे आपल्याकडे जेवढी मसाले असतात चिकन मटन, आपण ते सगळे मसाले ह्याच्यात मिक्स करू शकतो. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे वरून मी, आणि हा मसाला आहे तो घरकुल मटन मसाला आहे, तोही मी त्याच्यात मिक्स केलेला आहे. आणि नंतर मिक्स केलेले आहे कोथिंबीर, अद्रक आणि लसूणची पेस्ट. आता हे सगळे मसाले चिकनला छान असे लावून घ्यायचे, जेणेकरून चिकनमध्ये ते सगळे मसाले छान असे मुरतील. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे चिकन तुम्ही कारण आपण तांदूळ 30 मिनिट भिजायला ठेवणार आहेत, म्हणजे आपलं चिकनही 30 मिनिटपर्यंत छान असं मॅरिनेट होईल. तुम्ही सकाळी biryani करणार असेल तर तुम्ही रात्री ह्या प्रोसेस केल्या म्हणजे चिकन मॅरिनेट करायची तरीही चालतं. चिकन खूप छान भिजलं जातं आणि ती biryani एक नंबर लागते. पण तेवढा वेळ नसेल तर तुम्ही सकाळी बाकीच्या सगळ्या गोष्टी करेपर्यंत तुमचं चिकन छान असं मुरलं जातं, त्याला सगळे मसाले लावून घ्यायचे. आता आपण इथे चिकन आपलं मुरेपर्यंत कांदे आणि टोमॅटो जे आहे आपण कट करून घेणार आहोत. तर इथे मी साधारण आता जे आपले तांदूळ होते मी 2 बाऊल घेतलेले आहे, तर अर्धा किलो biryani आहे ती आपली. तर अर्धा किलो बिर्याणीसाठी इथे तसं तर जितकी biryani आहे तितकंच आपल्याला मसाले आपण यूज करू शकतो. जसे की अर्धा किलो कांदे, अर्धा किलो टोमॅटो घेऊ शकतो. पण इथे मी अर्धा किलो कांदे न घेता साधारण पाव किलो कांदे घेतलेले आहेत आणि 3 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. तर आता हे कांदे छान असे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि कांदा आपल्याला असं उभाच कट करून घ्यायचा आहे स्लाईसमध्ये.
तर आता इथे कांदे जे आहेत आपण कट करून घेऊयात, कारण biryani मध्ये जितकं तुम्ही मसाला यूज कराल, मसाला म्हणजे कांद्याचा मसाला, टमॅटोचा, कांदा आणि टमॅटोचा जो मसाला यूज करतो आपण तो जितकं जास्त कराल तितकी biryani खूप छान लागते. कांद्याने अजूनच छान असं खमंग biryani ला स्मेल पण येतो. तर इथे आपले कांदे जे आहेत कट करून झालेले आहेत. त्यानंतर इथे आपण टमॅटो कट करून घेणार आहोत. टमॅटो पण आपण एकदम उभ्या साईजमध्ये स्लाइस करून घेणार आहोत त्याचे, बघू शकता अशा पद्धतीनं, जेणेकरून काय होईल तेलामध्ये टमॅटो छान असे फ्राय होतील. तर इथे आपले जे आहे टमॅटो कट करून झालेले आहेत सगळे, बघू शकता. आणि कुकरमधली biryani जी आहे ना तिला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण इतर biryani कुठली बनवत असेल तर खूप वेळ जातो, पण कुकरमधल्या biryani ला जास्त वेळ न जाता नॉर्मली जसं आपण डाळ भात बनवतो तर तेवढ्याच वेळामध्ये biryani होऊन जाते. साधारण 2 ते 3 विसलमध्ये biryani होऊन जाते. आता इथे मी घेतलेलं आहे तेल, साधारण ह्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल होतं ते मी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत गरम मसाले. इथे 4 ते 5 कट केलेल्या हिरव्या मिरच्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही ॲज अ ऑप्शनल म्हणून टाकू शकता, कारण ऑलरेडी आपण रेड चिली पावडर म्हणा किंवा जी आपली चटणी असते ती मिक्स केलेली आहे चिकनमध्ये. आणि आता कांदा छान असं परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतल्यानंतरच टमॅटो मिक्स करायचे, कारण तुम्ही अगोदरच टमॅटो टाकले तर काय होईल, टमॅटोमुळे पाणी सुटेल आणि कांदा व्यवस्थित फ्राय होणार नाही. आणि कांदा भाजताना थोडंसं मीठ घाला, जेणेकरून कांदा पटपट फ्राय होईल. तर छान असं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे, बघू शकता. आता आपल्याला टमॅटो मिक्स करायचे आहेत. तर टमॅटो टाकल्यानंतर अजून छान असा आपल्याला हा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टमॅटो छान परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर कांदा टमॅटो छान परतल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत चिकन. तर चिकन आपल्याला चांगलं मसाल्यामध्ये परतायचं आहे, म्हणजे ते एक 50% तरी शिजलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला त्याला फ्राय करायचं आहे. तर इथे जे आपला मसाला आहे बघू शकता खूप छान असं भाजत आलेलं आहे. तर जे आपलं चिकन आहे ते आता आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. फक्त चिकन मिक्स करताना एक काळजी घ्यायची आहे की गॅस आपल्याला स्लो करायचा आहे, कारण याच्यामध्ये दही घातल्यामुळे काय होतं की फाटण्याची चान्सेस राहतात. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, गॅस स्लो करायचा, त्याच्यानंतरच मग चिकन त्यात मिक्स करून तुम्हाला ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
बघू शकता आता छान असं चिकन पण आपलं इथे फ्राय होतं आहे तेलामध्ये, कारण इथे ऑलरेडी कांद्याचं आणि टोमॅटोचं पाणी सुटलेलं होतं, त्याचबरोबर आपण ह्याच्यात दही मिक्स केलेलं, त्याच्यामुळे बघू शकता पूर्ण चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि त्याच पाण्यामध्ये चिकन छान असं बॉईल होतं. आता आपण वरून मिक्स करणार आहोत राईस, जो की आपण 30 मिनिट भिजायला ठेवला होता. आता राईस चांगला भिजलेला आहे आणि चिकन पण आपण 50% शिजवून घेतोय, तर आपल्याला हे 2 विसलमध्ये पण खूप छान आपली biryani बनते. तर आता व्यवस्थित राईस जो आहे तो छान असं मिक्स करून घ्यायचा आहे, पूर्ण खालीवर करायचा आहे. तर ते याच्यामध्ये आपण ह्याच्यात मिक्स करणार आहोत तूप. तर तूप आपण वरून घालणार आहोत त्याला आणि त्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये किती पाणी लागेल त्याचा मी अंदाज तुम्हाला सांगते. त्यात इथे आपण घेतलेला आहे 2 ते 3 चमचे मी तूप घेतलेलं आहे. तुपाने खूप छान लागते biryani आणि biryani ची खूप सोपी रेसिपी आहे, खूप जास्त वेळ लागत नाही आणि एकदम झटपट तयार होते. आता इथे मी घेतलेलं आहे 1 ग्लास पाणी. आता 1 ग्लास पाणी ओतल्यानंतर तुम्ही चेक करून घ्या व्यवस्थित, तांदूळ आणि चिकन खालीवर करून घ्या, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की अजून किती पाणी लागेल याच्यामध्ये. बघू शकता.
तर इथे मी 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे. तर ऑलरेडी चिकनमध्ये थोडंसं पाणी होतं, म्हणजे साधारण 1.5 ग्लास पाण्याचा आपण इथे यूज केलेला आहे. 1.5 ग्लासामध्ये आपली biryani खूप छान आणि एकदम सुटसुटीत होते. साधारण ह्याच्या आपल्याला 2च विसल करून घ्यायचे आहेत, 2 ते 3 करून घेतल्या तरी चालतील. बघू शकता इथे आपला biryani रेडी होत आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अशा छान छान रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. बघू शकता खूप छान अशी biryani झालेली आहे, एकदम सुटसुटीत आणि राईस पण बघू शकता खूप छान असं फुललेलं आहे. तर ही biryani व्हायला जास्त वेळ लागत नाही, खूप झटपट होते कुकरमध्ये. बस आपल्याला सगळी तयारी करून घ्यावी लागते आणि biryani व्हायला नंतर 15 मिनिटात आपली biryani रेडी होते. तर छान अशी इथे आपली biryani जी आहे चिकनवाली रेडी झालेली आहे. त्याचबरोबर सोबत बनवलेला आहे मी रायता, व्हेज रायता, जे की याच्यामध्ये टोमॅटो, काकडी आणि कांदा मिक्स केलेला आहे आणि दही. बघू शकता खूप छान अशी आपली chikanbiryani इथे रेडी आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you guys.